उपवासासाठी तेच तेच साबुदाणा,वरई, भगर यांचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी चटपटीत कुरकुरीत खाण्याची इच्छा होत असेल, तोंडाला चव नसेल उपवासाला, तर हा चटपटीत कुरकुरीत आणि झटपट होणारा उपवासाचा पदार्थ खास तुमच्यासाठी. चला तर मग हा पदार्थ कुरकुरीत हे वडे आणि चटपटीत चटणी कशी बनवली आहे ते बघूया. खूप मस्त चवीला होते आणि पोटभरीची होते. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतले आहे. हे कच्चे बटाटे आहे, उकडून नाही घेतले. आणि आता हे किसणीवरती आपण किसून घ्यायचे आहे. खूप जाड होलची आणि खूप बारीक होलची किसणी न घेता या पद्धतीने मध्यम आकाराची किसणी वापरावी आणि हा बटाटा छान किसून घ्यायचा आहे. दोन्ही बटाटे मी किसून घेतले आहे. आता बटाटा लगेच काळा पडतो, त्यासाठी यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आणि स्वच्छ हा एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही आणि यातील स्टार्च देखील कमी होईल. तर हा स्वच्छ धुवून घेतला आणि पुन्हा यामध्ये पुरेसं पाणी टाकून घेतलं. आता हे वडे बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये चमचाभर इतकं तेल टाकून घ्यायचं. इथे मी शेंगदाणा तेल वापरलं आहे, तुम्ही तूप देखील वापरू शकता. आणि तेल गरम झालं की यामध्ये चमचाभर जिरं टाकायचं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून टाकायच्या, म्हणजे खूप छान फ्लेवर लागतो. मिरच्या छान तळल्या गेल्या की यामध्ये दोन वाट्या इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आणखीन छान फ्लेवर यावा, चव यावी त्यासाठी इथे मी छोट्या किसणीने इथे आलं किसून घेत आहे. थोडंसं आलं किसून टाकायचं म्हणजे छान टेस्ट लागते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलं आहे. आणि इथे हा बटाटा जो आपण पाण्यामध्ये टाकून ठेवलेला होता, किसलेला बटाटा, तो पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि पाण्याला पुन्हा उकळी आली की हा दोन मिनिट मध्यम आचेवरती थोडासा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा किसलेला आहे त्यामुळे दोन मिनिटात अगदी पटकन थोडा सॉफ्ट होतो, शिजला जातो. पूर्णपणे शिजला नाही तरी चालेल, पण अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. तर इथे दोन मिनिट झाले आहे, बटाटा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये ज्या वाटीने पाणी मोजलं त्याच वाटीने एक वाटी इतकं शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ प्रत्येक उपवासासाठी चालतं आणि कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये, सुपरमार्केटमध्ये अगदी आरामात मिळतं. हे टाकून व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे, तुम्ही बघू शकता लगेच याचा गोळा तयार होतो. आणि हा असा गोळ्याच्या फॉर्ममध्ये आला की यामध्ये तीन ते चार चमचे इतका भाजलेल्या दाण्याचा जाडसर असा कूट टाकून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये क्रंच येतो, खूप छान टेस्ट लागते, नक्की टाका. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा मस्त गोळा तयार झाला आहे. अगदी आपण पीठ मळतो त्या पद्धतीने गोळा तयार झाला आहे, कढईला बिलकुल चिटकत नाहीये. तर आता हे पीठ डन झालेलं आहे, म्हणजे तयार झालं आहे. तर आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची, झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट याला छान वाफ येऊ द्यायची आणि गॅस दोन मिनिटांनंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरच्या काड्या देखील घेतल्या आहेत, टेस्ट छान लागते. आणि अर्धा चमचा जिरं आणि तीन ते चार चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे आणि दोन ते तीन चमचे इतकं दही टाकायचं आहे. दह्याने खूप छान टेस्टही लागते आणि चटणी हिरवीगार राहते. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. अर्धा चमचा इतकी साखर टाकून घेतली आहे. मस्त चटपटीत चटणी अगदी बारीक अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. आता आपली चटणी देखील झाली आहे. अगदी झटपट बनते, खूप जास्त साहित्य, खूप जास्त तामझामची गरज नाही आणि चवीला खूप अप्रतिम लागते. तर आता इथे चटणीही तयार आहे. हे पीठही झाकून ठेवून पूर्ण पाच मिनिट झाले आहे. तर आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी मस्त गोळा तयार झाला आहे. तर इथे गरम आहे अजूनही, त्यासाठी हाताला पाणी किंवा तेल लावून घ्यायचं. यामध्ये सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर शेवटी ॲड केल्याने चव आणि टेक्स्चर खूप छान येतं. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. इकडे एक प्लेट घेतली आहे वडे बनवण्यासाठी आणि हाताला पुन्हा पाणी लावून घेतलं आहे, म्हणजे हे पिठाचा चटका देखील बसणार नाही आणि पीठ हाताला चिटकणार देखील नाही. हे थोडं चिकट असतं. एक गोळा घ्यायचा, हातावरती या पद्धतीने गोल गोल करून घ्यायचा, प्लेन करून घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने याला एक मधोमध असं होल पाडायचं, म्हणजे आपला vada अगदी मेंदू वड्यासारखा दिसतो आणि तळल्या देखील खूप छान जातो. खूप जास्त जाडही वडे बनवू नका, म्हणजे मग ते क्रिस्पी होणार नाही. असे मध्यम आकाराचेच वडे बनवा. तर आता आणखीन एक vada बनवून दाखवते. गोल गोल करून घ्यायचा आणि सेंटरला होल पाडायचं बोटाच्या साहाय्याने. आरपार असं होल झालं की vada छान तळल्या जातो. तर याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेतले आहे. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल देखील छान गरम झालं आहे. आता हे वडे यामध्ये टाकून घेऊ. एक एक करून वडे जितके बसतील तितके ॲड करून घ्यायचे, खूप जास्तही गर्दी करायची नाही आणि लगेच यांना चमचा लावायचा नाही किंवा झाऱ्या लावायचा नाही. अगदी एक मिनिटभर हे सेट होऊ द्यायचे आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने उलटपलट करून दोन्ही बाजूंनी मध्यम आचेवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
हाय फ्लेमवर तळल्याने हे वडे लवकर लाल होतात, कारण या पिठाचा रंग आपल्या नागलीच्या पिठाप्रमाणे थोडा डार्क असतो, त्यामुळे आता हे वडे तळून झाले आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. इकडे दुसरी बॅच देखील तळत आहे. तुम्ही बघू शकता साईडला गॅसवर कढईमध्ये दुसरे वडे देखील तयार आहे आणि हे खूप तेलकटही होत नाही, चवीला खूप छान लागतात, बाहेरून मस्त क्रिस्पी असे तयार होतात. तर अगदी वेगळ्या चवीचे हे वडे अगदी झटपट बनवून तयार होतात आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त बाहेरून क्रिस्पी झाले आहे. मस्त गरमागरम वाफाळलेले हे वडे आणि सोबत ही चटपटीत अशी हिरवीगार चटणी एकदा नक्की एन्जॉय करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी पूजाज मॅजिक किचनला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.